मिरज तालुक्यातील बेळंकीजवळ रेल्वेच्या धडकेत सलगरे येथील एकाचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे मारुती उर्फ आबा गणपती खरात वर्ष अंदाजे अठ्ठावन्न राहणार सलगरे असे मयत व्यक्तीचे नाव आहे बेळंकीजवळ रेल्वे मार्गावर रेल्वेच्या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला अपघाताची माहिती मिळताच त्यांचे नातेवाईक व सलगरे येथील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की बेळंकी हद्दीमध्ये जानराव वाडीकडे जाणाऱ्या उड्डाणपुलापासून काही अंतरावर रेल्वे मार्गावर खरात यांचा मृत्यू झाला रेल्वेची धडक खरात यांना बसल्यानंतर रेल्वे मार्गावर रेल्वे रुळाच्या बाजूला त्यांचा मृतदेह पडला मारुती खरात हे सलगरे येथील रहिवाशी असून काही कामानिमित्त ते बेळंकी येथे गेले होते यावेळी बेळंकी येथून रेल्वे ट्रॅकवरून सलगरीच्या दिशेने येत असताना त्यांना रेल्वेची धडक बसली व ते जागीच ठार झाले ही धडक इतकी जोरात जोरात होती की खरात यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली घटनास्थळी त्यांच्या हातातील काही पिशव्या व अन्य साहित्य बेळंकी रेल्वे स्टेशनच्या जवळ काही अंतरावर पडलेले दिसून आले घटनेची माहिती मिळताच सलगरे व बेळंकी परिसरातील ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली ही घटना सोमवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या सुमारास घडली आहे